होत्या तेवढ्या साड्या आणल्या बघा घरातल्या. अजून कांबराची बुचकी तो का तिथं लोळते ती कटेबशी. नुसत्या साड्या धुवून नितळू घातल्या, जेवण केलं ना आता पाणी नितळलं का वाळू घातल्या. जावाच्या बी हाय त्या बरं का खाली गेले त्या सगळ्यात, एका एक एका एक रचले ते या.
गावाच्या मोपून दहा साड्या आहेत. किती खरं सांगा, दहा साड्या आहेत.
नाही माझ्या बकड्या सुद्धा तो धुतल्यात का?
तोच धुतले की.
मग माझ्या साड्याची मापा कशामुळे काढतेस तू? तुला बाई तर मित्रांनो तुम्हाला सांगते, ही साडी पांडुदादाने घेतली वास्तुक शांतीला.
अगं मला मला घे पैसे नाही बघा.
ही साडी एका बीडच्या ताईनं पाठवली. ह्याच्या खाली एक आहे बघा, ह्याच्या बरोबर दोन साड्या पाठवल्या त्या. ही वरली चॉकलेटी कशाला उपरती टाकली या, तीच ते उन्हात दिसते.
पांढरी पडली ग, पांढरी पडली साडी ती पाठवलेली ग, असं आहे.
ही चॉकलेट साडी आईनं दिली. ही दिवाळीची गुलाबी आहे. ही वर्ष श्राद्धाला पहिले आलेल्या ती शिवलेली आहे. ही तेवढे घेतली बघा घरी नवऱ्यानं. हो का, ही एकविशाला कोल्हापूरला कार्यक्रमाला जाताना. आणि सगळ्या साड्या ही ह्यानं त्यानं ह्यानं त्यानं घेतलेल्या आहेत त्या, काही जाहिरातीला गेल्यावर त्या त्या. पडेली एक गुलाबी साडी ती बी घेतली बघा घरीच.
आणि अजून का अजून कप दोन कपाट गज भरली असतील.
डायमंडची ती बिनधुण्याची आहे, ती वापरत नाही. अशा आयराच्या साड्या आहेत त्या, घालायचं नाही ते जी घालायचं त्याच्या जम्पर शिवून घालून बसली मी.
मम्मी मम्मी
घालायचं की साडी मी घरात ठेवत नाही का तर कोण आलं गेलं का लगे लावा साडी, मग ती माझी चांगली साडी जाते. त्यामुळे आम्ही हे केलं या. आता हे एखादी एक एका एक लई साड्या आहेत. मला ह्याच्यातल्या साड्या जाहिरातीच्या साड्या लई आहेत बघा. ह्याच्या जाहिरात दुकानच्या जाहिरातीला गेला का पैशांवर एक साडी असते मला, त्याच्या साड्या आहेत आपल्या मुलकाच्या सात आठ साड्या तर तसल्याच असतील ह्यात.
दे ती हजार पडेल
हम्म हजाराची कशी असते पुपटी साडी आहे ती बी त्यांनीच दिली.
मग ती हजाराचीच आहे ती नऊशे आठशेच्या.
असं द्या काय बी म्हणा तुम्ही, मला आवडली मी शिवली. ऊन लागायला लई चपा चपा चपा. चला आता बारके कपडे मला पुरी पिळू लागते म्हणले ते. दीदी आलती धरू लागाय, ती कपड्यावर नाचल म्हणून हिला बोलवली मी कपडे निम्या साड्या घालू लागाय.
आवा पूजाशिवाय काय तुम्हाला आलंय का?
चला चला की कपडे धुऊ लागा.
हम्म. कापड धो लावशील नाही तर काय फिन लावशील. कशी कापड टाकायची सगळ्या दारात ना बघा.
मी कापड जी घालत नाही ती पोरांनी सगळी आज मी टाकून देणार आहे बस. तर धुण्याला कार जर वेळेस धुयाची घरात ठेवायची, घालत तर एकदा बी नाही ती. हे तायडीचं बोचकं आहे
बिगर घाल घालत नाही ती सगळी हे करा.
तशीच करणार आहे. तो तिकड ढिगार लागले. या कापड बघा किती राहिले तर.
आज खरं तर शोभा लागली बरं का.
हो कसली शोभा लागली. कचरा गोळा करणार वाटते का रस्त्याच्या कडेची पाहिजे.
आंबा खातील बरं का झाड. अरे झाड खातील, अरे खातील म्हणून तर खाल्लं.
नाही नाही पोराचं नुसतं पळत हाणायचं असतंय.
अरे
नुसतं नावं घेऊन ओरडलं तितक्यात हाणलं असतं. खाली.
अरे हात अरे
दोन पानं खाल्ली ती.
अरे
खाऊ दे आता.
शेणा खाल्ला का भुसा खाल्ला
वा वा
त्या चौकशी करा की. निघतंय का नाही का पिळं घातलं ते?
मग काय पिळं घातले
पिळं काढून म्हशी बांधत नाही.
अरे
ती म्हणते का तो बांधली, तू म्हणते नी बांधली.
ए मग घरात जाय वाघर जाय वाघर लावा.
वागर मोरकर बापू.
अरे
तुझ्या नवऱ्याला मसराकडे घालव म्हणजे कालवा होत नाही घरी.
मला तर नवरा नसेल तेवढाच भारी वाटतं.
तुला सोडायला येत की बस सांगे मग काय दुसरी सुद्धा मग ए तुझी मग सोड तू तुझं
माझी मी सोडती राहू दे.
ए पोरी हाण की तिकडे
हे माणसा सगळ्या सगळ्या मसरात पिळ काढ लागते.
हाणार माघारी. हरे हाणा माघारी बाबा माघारी हाण हाले.
पाण्यापाशी जाऊन मागे उभा राहा तुम्हाला.
ती मस्त सोडा.
ती नाही ती सोडू देत.
होय लगा ती खराब व्हायला लागली रे.
ती नेत नाही ती.
येतच नाही मग राहणार हिंडतच नाही.
राहू द्या म्हातारी. त्याला वैरण तर काढ वाटते.
पर ती खराब व्हायला लागली. शर्ट शर्ट काढा, शर्ट काढा.
सगळं अरे काय कुठे रेडक्याने मग टमाट खाल्ली पाकच.
तुझी बापून आणून म्हणून दिदी झालं.
बघा माझा आणते कसं हाणतंय करा कर हाणतंय या. हाना का का हाण हाण की आणत्याला का हाणते तोंडावर हाणायचं मग पळतंय. ही ही काठी घे, ही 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 काठी घे, ही काठी घे मोठी. हा दे हपका निबार दे हपका मोठ्या काठीनं हाण हा बाट कसं पळवली. पुढं जाऊ नको आणत्या, पुढं मार मागणं हाणायचं तो पुढं जाऊ नको, मागणं हाना मागणं हाण आणते हाण.
माघारी लगेच सरळ बसणार. म्हणून जाऊ नका.
कसा आहे कालावा आमच्याच मित्रांनो सकाळ सकाळचा. या आबा गेला मग घर शांत होतं जरा.
हा. काम सुधारतंय जरा. काय का ती बारका कटडान
अरे वसा वसा करताय.
मी धरते. आणि इकडं.
घेतलंय की आता तिनं.
धर तुला देऊ बाई. मग तू बस खाली इकडं.
ठेव ठेव तुझ्या टोकऱ्या ठेव.
ही दुसरी चुलती जाया चुलती मी अशी लुकू लुकू मान हलवायची.
हा.
जावा की तळ्याला, ए तळ्याला जावा गटली घेऊन जरा.
अहो, किती चार पाट्यात
अगं लो वस्तीच्या लोकांना कळू दे जरा तुम्ही धुणं काढलंय ती.
कळायसाठी असतं का त्यांना?
आता सगळं महाराष्ट्राला कळतं या.
ना लोकांना कळायसाठी तुमचं असतं का?
हीटर चालू करा, ए, ते मोटर चालू करा.
करतो आम्ही, जातो म्हशीला पाणी पिणी पाज, आमच्या आम्ही पिळतो वाळू घालतो जा.
मी हितले घाण घाण कपडे काढते बाजूला.
नाही ते गाणी आता टाकून द्यायची मी.
हाय ते या घाण. हा
मोटर चालू करू का? पाणी लय वाया जातंय. हाय किती भरलेलं ते संपू द्या.
बर हे हे चांगलंच आहे पाणी, हे टिपत नाही पाणी.
टिपत हाय ह्यात टाका पिळून म्हणजे नाही येतं डायरेक्ट उचलून.
हा
बोर चालू करा की.
धरू लागते का मला पाठी? एकटीला जाणार नाही बोल्या कपड्याची भरले.
मोटर झालाय ना तुझी पुसाय.
चांगला
बायकोचं तोंड कसं वाकडं होतं या.
कोण आहे?
माझं तोंड वाकड झालं बघ, ओळख की तू कोण आहे. हा नाव सांगताय तुझं एवढं मोठं.
मला नाव त्या मोबाईलातलं कळत नाही.
मला
घेते की माझा काय हात कुठे गेले देवी?
धुतलेले येते नाही सगळे कपडे.
हा धुतलेली रे.
किती दबायचं दिसतंय.
ही बनेल राहू दे बापूजी आता दिवा उन्हाळ्यात
एक दिलं मी टाकून.
मम्मी ते पडेल माझं तसलं.
बोळा पडले ते बघ. नवी कोरी पॅन्ट फाटली म्हणून ठेवली.
चांगली
तुझी फाटलेली कापड दाखवायला लागली का इथे व्हिडिओ मध्ये?
<laughs> फाटली हे म्हणले मी का दाखवते का
घाण झालंय बघ. हे फरक चांगलं
घालताना जरा नीटनेटकं घालत जा की नीटनेटकं ठेवा म्हणजे तर चांगली होते.
नाही घरात वापरलेलं नाही, धुतलेलं आहे. धुतल्याशिवाय कपडे तर आम्ही घरात ठेवत नाही.
कसं झालं तर तुम्हाला कपडे लय झाली या.
त्यामुळे आता लय झाले.
कपड्याची किंमत कळना. कपड्याची किंमत आम्हाला मिळली सुद्धा नव्हती कपडे.
हे कापड कोणी घेतले ते म्हणा.
तू
दहावीपर्यंत जाऊस तर आम्हाला पॅन्ट मिळली नाही या.
ऐ पप्पाने घेतली होती, पप्पाने सगळे पैसे दिले, सगळे घेतले.
अगं बाया आम्ही म्हणत नाही आम्ही पैसे दिले आता. तुझा बाप पैसे वानाया.
चला मित्रांनो, चालू आहे असं धुणं पाणी काढायला. झालं आता एवढं झालं म्हणजे झालं, एवढीच कपडे बरं का. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.